सरकारचं फक्त कागदपत्री काम आहे. मी तुम्हाला पहिल्यांदा वारंवार सांगितलं, सरकारला काही घेणं देणं नाही आमच्या शेतकरी बांधवाशी.
हां, बरोबर आहे.
त्यांना फक्त मतदान आले, ज्यावेळेस विधानसभा आहे त्या लोकसभा आहे तेव्हा आमचा शेतकरी आठवतो आणि ज्यावेळेस सगळे इलेक्शन संपत त्यावेळेस शेतकऱ्याशी काही देणं घेणं.
हां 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 हां
मीडियाच्या माध्यमातून असं ऐकलं की ब्राझीलमध्ये खूप चांगल्या प्रमाणात सोयाबीन आलेलं आहे, तर त्यामुळं या ठिकाणी सोयाबीनच्या भावामध्ये आणखी सुद्धा घट होऊ शकते.
हां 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 बरोबर आहे. हां,
जागतिकच्या रिपोर्टच्या अनुसार सोयाबीनमध्ये आणखी भावाची घट होऊ शकते.
बरोबर. दररोज पन्नास पन्नास ना भाव.
जे ब्राझीलमधलं जे पीक जानेवारीमध्ये येतं, ब्राझील अमेरिका, तर त्या पिकामध्ये चांगल्या प्रमाणाचं उत्पन्न तिकडे होणार असल्यामुळे शंभर टक्के सोयाबीनच्या भावात घसरण होऊ शकते.
हां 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 हां. नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या प्लॅटफॉर्ममध्ये. बघू शकता तुम्ही या ठिकाणी सोयाबीनची पासिंग करणं चालू आहे व सोयाबीनची गुणवत्ता तपासणं चालू आहे. तसेच बियाणेसाठी काय दर आहे व जे रेग्युलर काय दर आहे ही संपूर्ण माहिती आपण पुढं व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. बघू शकता मॉइश्चर या ठिकाणी काढायला आहे. वेगवेगळे लॉट आहे इथं. हा एक वेगळी बत्तीची थप्पी आहे व इकडे एक ही इकडे एक वीसची थप्पी आहे.
ये साडे दस का है.
दोन वेगवेगळे लॉट आहे.
ए रुकना रुकना, ए थांब सागर.
बघू शकता या ठिकाणी एक बत्तीची एक थप्पी आहे. या ठिकाणी पुढं जे या ठिकाणी काही शेतकरी बांधव पण आहे, तसेच आडत दुकानदार आहे आपल्यासोबत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया आजचे बाजारभाव. व्हिडिओमध्ये कमीत कमी काय दर आहे, जास्तीत जास्त काय दर आहे. बघू शकतो मी या ठिकाणी काटा करणं चालू आहे मालाचा. सोयाबीन विकलेली आहे व आजचे बाजारभाव बघू आपण काय आहे, कमीत कमी जास्तीत जास्त जे डागी मालाचे काय आहे व चांगल्या मालाचे काय आहे. या ठिकाणी डायरेक्ट कट्ट्याची या ठिकाणी वजन होत आहे. आज आहे शनिवार एकोणतीस नोव्हेंबर.
मी बाजका धरून एकोणीसशे
आजची जी हराशी ती या दुकानापासूनच चालू होती. सध्या आपण सोयाबीनचे भाव जाणून घेऊया की कमीत कमी काय आहे, जास्तीत जास्त काय आहे, भाव घटले की वाढले.
सांगा तुम्हाला.
चालतं. हा आपल्यासोबत आहे आडत दुकानदार. बघू शकता या ठिकाणी काटा बी करणं चालू आहे. दोन काटे झाल्याच्या नंतर आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती जाणून घेऊया.
आज आवक थोड्याफार प्रमाणात कमी आहे. आज सोयाबीनमध्ये पन्नास रुपयांना परत कमी झालेले आहेत बाजारात. आज जे एक नंबर रेग्युलरचं मा मावचर आहे समजा दहा अकरा बारापर्यंत त्या मालाला साडे त्रेचाळीसशे रुपयाचा दर या ठिकाणी मिळालेला आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. आणि कालचे काय दर होते?
आणि जे ग्रीन गोल्ड आहे काल चौवेचाळीसशे होते, परवा साडे चौवेचाळीस होते, त्याच्या अगोदर पंचेचाळीस होते.
हां हां.
आता पंचेचाळीस दीडशे रुपये बाजार तुटलेले आहे. आज साडे त्रेचाळीसशे रुपयाचे बाजार आहे, आज साडे त्रेचाळीसशे रुपये.
बरोबर. आणि कमीत कमी काय समजा डागी माल, खराब माल?
कमीत कमी डागी माल तर मग सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, चार हजार व चांगला माल त्रेचाळीसशे पन्नास.
हां हां हां. दहा अकरा मावशे समजा.
हा दहा अकरा माल. आणि ग्रीन गोल्डला सेहेचाळीस सत्तेचाळीसपर्यंत दर आहे समजा ग्रीन गोल्डला सेहेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस.
ग्रीन गोल्डला बियाण्यासाठी.
हा जे बियाण्याची जी सीड क्वालिटीज आहे, म्हणजे विस्तार आहे, विस्तार आज बी पाच हजार ते पंचावन्नपर्यंत आहे विस्ताराला बी रेट समजा.
हां. गिरायक आहे समजा तिला.
हा गिऱ्हाईक आहे, परंतु आज आवक बी कमी झालेली आहे आणि भाव पण सुद्धा कमी झालेला आहे.
हां, आणि रेग्युलर.
आता याचं कारण अद्याप मला तर वाटतं काल एक आणि एक मीडियाच्या माध्यमातून असं ऐकलं की ब्राझीलमध्ये खूप चांगल्या प्रमाणात सोयाबीन आलेलं आहे, तर त्यामुळं या ठिकाणी सोयाबीनच्या भावामध्ये आणखी सुद्धा घट होऊ शकते.
हां हां हां. बरोबर आहे. हां,
जागतिकच्या रिपोर्टच्या अनुसार सोयाबीनमध्ये आणखी भावाची घट होऊ शकते.
बरोबर. दररोज पन्नास पन्नास ना भाव.
जे ब्राझीलमधलं जे पीक जानेवारीमध्ये येतं, ब्राझील अमेरिका, तर त्या पिकामध्ये चांगल्या प्रमाणाचं उत्पन्न तिकडे होणार असल्यामुळे शंभर टक्के सोयाबीनच्या भावात घसरण होऊ शकते.
हां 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 हां. बरोबर आहे. म्हणजे इकडं नाफेड सुरू झालं तरी काही परिणाम नाही समजा भावावर समजा.
नाफेड सुरू केलेलंच नाही अद्याप.
हां हां हां
सरकारचं फक्त कागदपत्री काम आहे. मी तुम्हाला पहिल्यांदा वारंवार सांगितलं, सरकारला काही घेणं देणं नाही आमच्या शेतकरी बांधवाशी.
हां. बरोबर आहे.
त्यांना फक्त मतदान आले, ज्यावेळेस विधानसभा आहे त्या लोकसभा येते तेव्हा आमचा शेतकरी आठवतो, आणि ज्यावेळेस सगळं इलेक्शन संपत त्यावेळेस शेतकऱ्याशी काही देणं घेणं नाही.
हां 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 हां. बरोबर आहे.
काय दिलं ते फडणवीस साहेबांना शेतकऱ्यासाठी मला सांगा बरं.
हां हां हां
ओला दुष्काळ एवढा झाला देतो म्हणे, काय दिलं? काही एक रुपया सुद्धा आमच्या शेतकरी बांधवाच्या खात्यात. आम्हाला काही राजकारणाशी पहिल्यापासून सांगतो, राजकारणाशी काही देणं घेणं नाही.
हां हां.
शेतकरी बांधवाच्या पाठीशी सरकार अजिबात खंबीर नाही आहे आणि सरकारला काही देणं घेणं नाही.
बरोबर आहे.
फक्त इलेक्शन आल्यापुरतं त्यांना जनता आठवते आणि आमचे शेतकरी आठवतो, बाकी काही घेणं देणं नाही.
हा ना. बरोबर आहे. ना कर्जमाफी ना शेतीमालाला भाव.
काही नाही, कर्ज माफी नाही, काही नाही, काही नाही. त्यांना फक्त खुर्ची प्यारी आहे. फडणवीस साहेबाला खुर्ची पाहिजे फक्त बस.
हां हां हां.
पाच वर्ष सत्य खुर्चीवर बसले, नंतर बाकी जनतेशी आणि आमच्या शेतकरी बांधवाशी काही देणं घेणं नाही. तर शेतकरी बांधवांनी यासाठी एकच करावं, तीव्र स्वरूपाचं आंदोलन करून रस्त्यावर उतरावं आणि या ठिकाणी कर्जमाफी आणि जे अनुदान हजार रुपये अनुदान द्यायलाच पाहिजे ना.
बरोबर आहे. हां हां हां. बरोबर आहे. कोण?
एक क्विंटल मागे एक हजार रुपये प्रमाणे फरक त्याने बोनस द्यायला पाहिजे.
हां हां. बरं, जाता जाता मी शेतकऱ्यांना काय मॅसेज देऊ इच्छिता? काय केलं पाहिजे शेतकऱ्यांना?
बघा, माझी शेतकरी बांधवाला एक विनंती आहे बाबा, तुम्ही सरकारविरुद्ध हे बघा, सरकार कोणतंही असो काही घेणं देणं नाही.
हां हां हां
काँग्रेसचं काय, भाजपचं काय, शिवसेना काय, ते आता कोणते गट आहे, दोन तीन गट, अजित पवार गट, शिंदे गट, कोणाचं असलं काही फरक पडत नाही.
हां हां हां
परंतु सरकार कोणतंही असो, सरकार मायबाप माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही शेतकरी बांधवाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा.
हां हां.
आज शेतकरी बांधव खरोखरच अडचणीत आहे. आज बघा तुम्ही बघता सोयाबीनचे दर त्रेचाळीसशे काही पुरत नाही हो. कमीत कमी पाच हजार रुपये.
बरोबर.
तर तुम्ही माफीड चालू केलं तर कमीत कमी त्याचं पेमेंट बी तुरंत व्हायला पाहिजे.
हां हां
अशी खरेदी केली, जसं आता नवे आपण मोंड्यामध्ये बघताय, जसं शेतकऱ्यांनी माफ केलं तुरंत त्यांना चुकून दिली जाते, तसंच काम सरकारने केलं पाहिजे.
हां हां
तुरंत माफ करायचं आणि तुरंत खात्यामध्ये आर टी जी झालं पाहिजे. चोपन्नशे पन्नास तुम्ही दर म्हणता ना शेतकरी बांधवांना, तर तुरंत काटा करायचा, कोणती चाळणी वगैरे करायची नाही, मावचर चेक करायचं आणि सरळ मावचर चेक करून एक नंबरचे जे चोपन्नशे पन्नास घेतात ते घ्यायचं आणि तुरंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आर टी जी मारायचं.
बरोबर आहे. हां हां
तुम्हाला एवढं तुम्हाला रातोरात सरकार बदलतं ते सरकार मग शेतकरी बांधवासाठी तुम्हाला रातोरात खरेदी करून काय करता येत नाही?
त्रेपन्नशे अठ्ठावीस भाव आहे समजा.
हा माझा एक सवाल आहे. तर माझी शेतकरी बांधवाला एक विनंती, बाबा तुम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करा आणि सरकारला कर्जमाफी आणि जे फरकाचं अनुदान आहे ते देण्यास भाग पाडा, एवढी माझी शेतकरी बांधवाला विनंती आहे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून.
बरोबर आहे. हां बरोबर बरोबर चालतं. धन्यवाद. या ठिकाणी या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.
आवड.